ज्यावेळेस आपल्या शरीरात कॅल्शियमची कमी होते त्यावेळेस शरीर छोट्या छोट्या लक्षणाद्वारे त्याची सिग्नल देते. आपल्याला शरीरात कुठे ना कुठे वेदना होतात, हातापायांमध्ये ताकद राहत नाही, थकवा येतो, थोडं काम केल्यावर पण हातपाय दुखतात, पायांमध्ये क्रॅम्प्स येतात, चेहरा निस्तेज होतो, नीट झोप लागत नाही, सारखी चिडचिड होते. जर तुमच्यामध्ये अशी लक्षणं असतील तर समजून घ्या की तुमच्यामध्ये पण कॅल्शियमची कमी झालेली आहे. पण आता आपल्याला चिंता करायची गरज नाही आहे, कारण आज आपण असे 6 उपाय जाणून घेणार आहोत की ज्याच्या नियमित वापराने शरीरातील कॅल्शियमची कमी पुन्हा भरून येईलच, पण 100 वर्षांपर्यंत पुन्हा आपल्याला कॅल्शियमची आणि हाडांच्या आजारांची चिंता करायची गरज भासणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी God Is Great या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. calcium हे असं खनिज तत्व आहे जे आपल्या स्नायूंसाठी, हृदयासाठी, दातांसाठी आणि हाडांसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. शरीरातील 90% calcium आपल्या दातांमध्ये आणि हाडांमध्ये डिपॉझिट असतं आणि शरीराची सिस्टमच अशी आहे की ज्यावेळेस शरीरामध्ये कॅल्शियमचे प्रमाण कमी होतं त्यावेळेस आपलं शरीर दातांमधून आणि हाडांमधून calcium खेचून घेतं. त्यावेळेस दात लवकर खराब होतात आणि हाडे ठिसूळतात. त्याचबरोबर हाडांचा आकारसुद्धा छोटा व्हायला लागतो. आधुनिक संशोधनामधून तर हे समोर आले की कॅल्शियमच्या कमतरतेमुळे सोरायसिस सारखी त्वचेचे गंभीर आजार व्हायची शक्यता पण अनेक पटीने वाढते. आता प्रश्न असा आहे की आपल्याला calcium कमी का पडते? काही कारणे तर खूप सोपी आहेत. सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आहारामध्ये कॅल्शियमच नाही. दुसरं कारण म्हणजे कॅल्शियमयुक्त अन्न खाऊन पण आपण आपल्या मंद पाचनशक्तीमुळे कॅल्शियमला पचवू शकत नाही किंवा आपण अशी काही औषधं घेतोय की ज्यामुळे शरीर कॅल्शियमला ॲब्झॉर्ब करत नाही. बाकी कारणे म्हणजे तंबाखू, सिगारेट, अल्कोहोल किंवा चहा यांचा अतिसेवन, त्याचबरोबर मीठ किंवा साखरेचे पदार्थ जास्त खाणे. आता कॅल्शियमचा जेव्हा विषय निघतो तेव्हा सर्वप्रथम आपल्यासमोर येतं ते म्हणजे दूध. पण आजकाल मोठ्या प्रमाणात दुधामध्ये भेसळ असते, त्यामुळे अनेक लोकांना दूध पचत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला कॅल्शियमचे असे 6 स्रोत सांगणार आहे ज्याच्यापासून तुम्हाला दुधापेक्षा अनेक पटीने जास्त calcium मिळेल. पहिला स्रोत म्हणजे खायचा डिंक. मित्रांनो, काटेरी बाभळी या बहुगुणी वनस्पतीचे अनेक औषधी गुणधर्म असतात, पण या बाभळीपासून आपल्याला सर्वात मोठा फायदा मिळतो तो म्हणजे खायच्या डिंकाच्या स्वरूपात. या डिंकामध्ये मोठ्या प्रमाणात calcium तर असतेच, पण त्याचबरोबर मॅग्नेशियम, प्रोटीन आणि फॉलिक ॲसिडसुद्धा असतात. म्हणून शरीराचे झीज भरून काढण्यासाठी बाळंतीण बाईला डिंकाचा लाडू आवर्जून खायला देतात. डिंकाचे नियमित सेवन केल्याने शरीरातील उष्णता संपते. अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक बारीक करून टाका, त्यात थोडी खडीसाखर टाका, व्यवस्थित ते मिक्स करून त्याचं सेवन करा. हे हाडे मजबूत करण्याचे काम करते. आणि जर तुम्हाला दूध पचत नसेल तर डिंकाचे लाडू करून खावा. लाडू बनवण्यासाठी आपल्याला खारीक, खोबरे, खसखस आणि शुद्ध तुपामध्ये तळलेला डिंक लागतो.
मिश्रण एकत्र करून डिंकाचे लाडू तयार होतील. अनेक लोकांचं तोंड सतत कोरडं पडतं, जीभ आतून लालसर होते, सारखं सारखं तोंड येतं. अशा वेळेस डिंक बारीक वाटून त्याची पूड जिभेवर किंवा तोंडाच्या आतमध्ये लावा, आपल्याला त्वरित आराम मिळेल. मित्रांनो, डिंकामध्ये असलेल्या चिकटपणामुळे हाडांमधील वंगण टिकून राहते, म्हणून सांध्यांच्या आरोग्यासाठी डिंकाचं सेवन आपल्याला करणे गरजेचं आहे. डिंक आपल्याला सहजतेने किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल. मित्रांनो, दुसरा स्रोत म्हणजे चुना. चुना हा शब्दच मुळात कॅल्प म्हणजे कॅल्शियम या शब्दापासून बनलेला आहे. चुना कॅल्शियमचा सर्वोत्तम स्रोत आहे, पण चुन्याचं सेवन आपण कसे करतोय हे तेवढेच महत्त्वाचं आहे. पहिली तर गोष्ट, चुना हा खाण्यायोग्य असला पाहिजे. खायचा चुना आपल्याला कोणत्याही पानशॉपवर किंवा किराणा मालाच्या दुकानावर सहजतेने मिळून जाईल. आयुर्वेदामध्ये असं वर्णन आहे की गव्हाच्या एका दाण्या एवढा चुना आपण जर रोज दह्यामध्ये मिसळून खाल्ला तर फक्त 15 दिवसांमध्ये आपली कॅल्शियमची डेफिशियन्सी कमी होते. दह्यामध्ये टाकून खायला का सांगितलंय? कारण दही हा स्वतः कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. दही हे स्निग्ध सुद्धा आहे. ज्यावेळेस कॅल्शियम स्निग्ध म्हणजेच ऑइली गोष्टींमध्ये बरोबर खाल्ली जाते त्यावेळेस हाडे कॅल्शियमला ग्रहण करतात, म्हणून कॅल्शियमच्या गोळ्या आपण पाण्याबरोबर घेऊन सुद्धा अनेकदा त्याचा काही सुद्धा फायदा होत नाही. तिसरा उपाय म्हणजे राजगिरा. आपण प्रत्येकाने राजगिराचे किंवा लांब वाट्याचे पालेभाजी खाल्लेली असते, त्याच्या बियांपासूनच राजगिरा बनतो. राजगिरामध्ये 100 ग्रॅममध्ये 340 मिलीग्रॅम कॅल्शियम असते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये vitamin B, vitamin C, magnesium आणि 9 प्रकारचे अमिनो ॲसिडसुद्धा असतात. राजगिराच्या नियमित सेवनाने वाढलेले वजन कमी होते. आपण राजगिराचे पीठ तयार करून त्या पिठाची भाकरी किंवा थालीपीठ बनवू शकतो. त्याचबरोबर राजगिरापासून तिखट किंवा गोड धनिया पण तयार करू शकतो. हाच राजगिरा भाजल्यावर त्याच्या लाया तयार होतात व या लाह्यांपासून राजगिरा चिक्की, लाडू, खीर यासारखे विविध प्रकारचे पदार्थ तयार होतात. राजगिरांच्या लाह्यांचे गोड लाडू तर आपण उपवासाला खातोच. राजगिरा पचायला अत्यंत हलका असतो. त्यातील लायसिन नावाच्या घटकांमुळे केसांची चांगली वाढ होते. डायबिटीस पेशंट व बीपी, कोलेस्ट्रॉलच्या पेशंटने तर आवर्जून राजगिरा किंवा त्याच्या लाह्या खाल्ल्या पाहिजेत. हाडांच्या मजबूतीसाठी रोजच्या आहारामध्ये राजगिराचे एक तरी पदार्थ नक्की ठेवा. मित्रांनो, चौथा उपाय म्हणजे कुळीथ डाळ. हे कॅल्शियम बाबतीत सर्व डाळी आणि कडधान्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. 100 ग्रॅम कुळीथ डाळीमध्ये 300 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. म्हणून इंग्लिशमध्ये कुळीथ डाळीला हॉर्स ग्रॅम म्हणजेच होड्यांसारखी ताकद देणारी डाळ म्हणून ओळखली जाते. तर कडधान्यांमुळे मुतखडा होऊ शकतो, पण या कुळीथ डाळीमुळे याचे नियमित सेवनाने आपला किडनी स्टोन आणि शुगर हे ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहते. त्याचबरोबर राजमा आणि काळा हरभरासुद्धा कॅल्शियमच्या उत्तम स्रोत आहेत. आयुर्वेदामध्ये कुळीथ डाळीला सुद्धा सर्वश्रेष्ठ अन्न मानलं गेलं आहे. तसेच मूग डाळीला सुद्धा सर्वश्रेष्ठ अन्न मानलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून 6 दिवसांसाठी पहिल्या दिवशी मूग, दुसऱ्या दिवशी कुळीथ डाळ, तिसऱ्या दिवशी काळे हरभरे, चौथ्या दिवशी पुन्हा मूग, पाचव्या दिवशी राजमा आणि सहाव्या दिवशी पुन्हा मूग. अशा पद्धतीने जर आपण कडधान्याचा वापर आपल्या आहारामध्ये ठेवला तर बहुतांश आजार जे आपल्याला प्रोटीनच्या आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होत असतात ते होणारच नाही. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, या सर्व कडधान्यांना आणि डाळींना मोड आणून आणून किंवा कमीत कमी 6 तास भिजवूनच आपल्याला खायचं आहे. आणि पाचवा उपाय म्हणजे नाचणी. नाचणी हा डायबिटीसच्या पेशंटसाठी उत्तम आहार आहे. नाचणीचं सेवन आणि रक्तातील वाढलेली साखर कमी होते. त्याचबरोबर 100 ग्रॅम नाचणीमध्ये 300 मिलीग्रॅम calcium असते. याच्यात पोटॅशियम असल्यामुळे आपला ब्लड प्रेशरसुद्धा नियंत्रित राहतो. त्याचबरोबर नाचणीमध्ये आयरन असल्यामुळे नाचणी खाणाऱ्यांचे हिमोग्लोबिन कधीच कमी होत नाही. आपल्याला नाचणीची भाकरी तर माहीत आहे, पण त्याचबरोबर आपण नाचणीचा डोसा बनवू शकतो, इडली बनवू शकतो, विविध पिठे एकत्र करून नाचणीचे थालीपीठ बनवू शकतो, नाचणीचे उपीट बनवू शकतो, तो दालिया बनवू शकतो. आणि वजन वाढवायचं असल्यास नाचणीच्या सत्वखीर आणि वजन कमी करायचं असल्यास नाचणीचं सूप बनवून ते पिऊ शकतो. सहावा उपाय तर आपल्याला माहीतच आहे, तो म्हणजे तीळ. 200 ml दुधामध्ये 250 मिलीग्रॅम calcium असतं, पण तेवढ्याच तिळामध्ये 2000 मिलीग्रॅम calcium असतं. म्हणजे दुधापेक्षा जवळपास 8 पट जास्त calcium हे तिळामध्ये असल्यामुळे तीळसुद्धा कॅल्शियमचा एक उत्तम स्रोत आहे. फक्त तीळ उष्ण प्रकृतीचा असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात थोडं कमी खायचं आहे. तीळ खाताना ते पूर्ण चावले गेले तरच त्याचा आपल्याला फायदा होत असतो. मित्रांनो, जर तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुम्ही दही, चुना, खायचा डिंक, राजगिरा, नाचणी, कुळीथ डाळ, मूग डाळ किंवा तीळ यांपैकी कोणत्याही 3 पदार्थांचं नियमितपणे सेवन केल्यास आपल्या हाडांची कॅल्शियमची कमतरता आपोआपच भरून येईल व calcium आणि प्रोटीनच्या कमतरतेमुळे जे जे काही हाडांचे त्रास होत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा पण होईल. कमीत कमी 3 महिन्यांसाठी याचा वापर करा आणि न चुकता कमेंटमध्ये तुमचे अनुभव मला सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून पाहताय ते सुद्धा लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.